धामणगाव बुधवार बाजार येथील शिवराज राजाची विसर्जन भव्य दिव्य मिरवणूक ठरली. या मिरवणुकीत शिवराज मंडळाच्या राजाला बघण्यासाठी भाविकांनी प्रचंड गर्दी केली होती. धामणगाव शिवराज गणेश मंडळाच्या माध्यमातून दरवर्षी विविध कार्यक्रमाचे आयोजन देखील केले जाते. दरवर्षी मंडळाच्या वतीनं अनेक सामाजिक कार्यक्रम आयोजित करण्यात येते. मिरवणूक बघण्यासाठी गणेश भक्त प्रचंड गर्दी करतात. तसेच ही गणेश विसर्जन मिरवणूक गणेश भक्तांसाठी आनंदाची पर्वणी असते. या वर्षीच्या मिरवणुकीत विविध देखावे साकारण्यात आले. तसेच ढोल व ताशा पथक, डीजेच्या गजरात शिवराज गणेश मंडळाचा राजा विसर्जनाकरिता मार्गस्थ झाला होता. मंडळाच्या कार्यकर्त्यांनी नियोजनबद्ध पद्धतीनं ही मिरवणूक शहरातील मुख्य मार्गानं अतिशय सुरेख नियोजन पद्धतीनं केली गेली होती. मिरवणूकमध्ये लाईव्ह क्रेन लाईट शो, सिंहासनावर छत्रपती शिवाजी महाराजांची प्रतिमा, तीन स्टार धुमाल नागपूर, गंगाजीची आरती, अयोध्यातील श्रीराम प्रतिमा, शिव हनुमान प्रतिमा, डुलडुल घोडी नृत्य आकर्षण केंद्र बनले होते. तर दत्तापूर पोलीस स्टेशनतर्फे चोख बंदोबस्त देखील करण्यात आला होता. तसेच महावितरणचे सहयोग सुद्धा मिळाले होते. न्यूज एक्सप्रेसकरिता अमरावतीवरून सचिन करडे यांची रिपोर्ट.